मुलांनो, सुस्वागतम. Sangita Bhalsing या माझ्या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सर्वांचे खूप खूप स्वागत. इयत्ता 11वी आणि 12वी या दोन्ही वर्गांचे मराठी आणि अर्थशास्त्र या दोन्ही विषयांचे व्हिडिओ लेक्चर अभ्यासक्रमानुसार मी या चॅनलवर पोस्ट करत आहे. ते तुम्ही या चॅनलच्या प्लेलिस्टवर जाऊन पाहू शकता. चला अभ्यासाला सुरुवात करूया. अर्थशास्त्र इयत्ता 11वी हा विषय आपण अभ्यासाला घेतलेला आहे आणि प्रकरण क्रमांक 3 विभाजन मूल्य हे प्रकरण आपण अभ्यासत आहोत. यातील उपघटक अभ्यासाला घेतलेला आहे शतमके, पर्सेंटाइल्स. त्यामध्ये अ वैयक्तिक श्रेणी म्हणजे वैयक्तिक श्रेणी पद्धतीने शतमक कसं काढायचं ते आपण आज शिकणार आहोत. प्रथम शतमके म्हणजे काय ते समजावून घेऊया. ज्या संख्या संपूर्ण निरीक्षणाचे समान 100 भाग करतात त्यांना शतमके असे म्हणतात. शतमके ही 99 असतात. पहा, आपण चतुर्थके दशमके अभ्यासलेले आहेत. चतुर्थकेमध्ये संपूर्ण निरीक्षणाचे 4 भाग होतात, त्यांना चतुर्थके म्हणतात आणि चतुर्थके 3 असतात. दशमके अभ्यासताना संपूर्ण निरीक्षणाचे समान 10 भाग होतात, त्यांना दशमके म्हणतात आणि दशमके 9 असतात. त्याचप्रमाणे संपूर्ण निरीक्षणाचे 100 भाग, त्यांना शतमके म्हणायचं, शतमके 99 असतात. उदाहरणार्थ एखादी दोरी तुम्हाला कापायची आहे, समान 100 भाग करायचे असतील तर ती 99 ठिकाणी कापावी लागेल, असा याचा अर्थ समजून घ्या. म्हणजेच 99 बिंदूच्या प्रत्येक मूल्याला शतमके असे म्हणतात. ती P1, P2 अशी क्रमाने P99 पर्यंत अशी दर्शवली जातात. म्हणजे 60वं शतमक काढायचं तर P60, 75 काढायचं तर P75, अशा अर्थाने P1 पासून P99 पर्यंत शतमके दर्शवली जातात. सर्वसाधारणपणे शतमक काढण्यासाठी संख्या श्रेणी चढत्या क्रमाने मांडली जाते. चतुर्थक, दशमक, शतमक या प्रत्येक ठिकाणी आपण जी संख्या दिलेली आहे त्याची श्रेणी चढता क्रम आपण मांडलेला आहे.
आता पहा, या तीन श्रेणींच्या सहाय्याने आपण चतुर्थक काढलं, दशमक काढलं, शतमक सुद्धा याच तीन पद्धतींच्या सहाय्याने काढायचं आहे. वैयक्तिक श्रेणी, त्यामध्ये असे सुटे सुटे प्राप्तांक दिलेले असतात, अंक स्वतंत्र दिलेले असतात. ही दुसरी आहे खंडित श्रेणी, यामध्ये अशा प्रकारे दोन रकाने असतात, पण इथे जे एक्स किंवा अंक प्राप्तांक दिलेले असतात ते पण सुटे सुटे असतात आणि त्याची इथे वारंवारता दिलेली असते. एफ म्हणजे फ्रिक्वेन्सी, वारंवारता. आणि तिसरी श्रेणी आहे अखंडितमध्ये असे गट दिलेले असतात, वर्ग दिलेला असतो, 0 ते 20, 20 ते 40, 40 ते 60, 60 ते 80, 80 ते 100. इथे वर्ग नाही आहे खंडितमध्ये, अखंडितमध्ये वर्ग दिलेला आहे आणि त्याची वारंवारता दिलेली असते. तर आज आपण वैयक्तिक श्रेणीच्या सहाय्याने शतमक काढायला शिकणार आहोत. पहिली श्रेणी अ वैयक्तिक श्रेणी, त्याची सूत्र दिलेली आहेत पहा. अ वैयक्तिक श्रेणी आणि खंडित श्रेणी दोन्ही श्रेणींच्या ठिकाणी एकच सूत्र वापरायचं. आपण दशमक आणि शतमकालाही अशा प्रकारे एकच सूत्र वापरलंय. इथे शतमक काढायचं सूत्र दिलेलं आहे. आता पहा, इथे PK म्हटलंय. केचा अर्थ काय आहे तर 1 2 3 4 असे 99 पर्यंतचा जो अंक आहे, शतमक आहे, तो इथे के लिहायचा आहे. या ठिकाणी इथे गोल केलेला आहे मी के, बरोबर. म्हणजे या के वरून आपल्या इथे के 2 असू शकतं, 3 असू शकतं, 99 असू शकतं वगैरे. आणि इथे के याचा अर्थ जितक्या क्रमांकाचं शतमक काढायचं ते कंसामध्ये घेतलेलं आहे, अंशस्थानी n अधिक 1 छेद 100. आता पहा, जेव्हा चतुर्थक काढलं तेव्हा इथे 4 होते, दशमक काढलं इथे 10 होते आणि आता शतमक काढत आहोत म्हणून 100 च्या पदाचे मूल्य. हे सूत्र आपलं सोपं आहे, वैयक्तिक श्रेणीचं आणि खंडित श्रेणीचं. आता ब प्रकारचं सूत्र दिलेलं आहे, ते अखंडित वारंवारता असेल तेव्हा हे सूत्र वापरायचं आहे. त्यासाठी सूत्र दिले PK. के म्हणजे काय तर 1 ते 99 पर्यंतचं जे शतमक काढायचं आहे ते, कंसाच्या बाहेर एल अधिक कंसामध्ये अंशस्थानी काय घेतलेलं आहे पहा, अंशस्थानी घेतलेलं आहे के एन छेद 100. इथे 10 किंवा 4 असायचं चतुर्थक आणि दशमकमध्ये. वजा घेतलेला आहे CF म्हणजे क्युम्युलेटिव्ह फ्रिक्वेन्सी आणि इथे घेतलेली आहे F म्हणजे वारंवारता आणि H म्हणजे कनिष्ठ मर्यादा आणि ज्येष्ठ मर्यादा यामधला फरक. हे सूत्र मागचेच आहेत, फक्त इथे बदल या ठिकाणी होतो चतुर्थक दशमकमध्ये आणि शतमकमध्ये. चला आता आपण या सूत्राचं थोडंसं आणखी माहिती घेऊया. पहा, सूत्रामधल्या ज्या गोष्टी आहेत तिथे सांगितल्या आहेत. पी म्हणजे शतमक, L म्हणजे शतमक वर्गाची कनिष्ठ मर्यादा, F म्हणजे शतमक वर्गाची वारंवारता, CF म्हणजे शतमक वर्ग जो आपण शोधला त्या त्या वर्गा आधीच्या वर्गाची संचित वारंवारता. H आत्ताच सांगितलं मी की वरिष्ठ मर्यादा आणि कनिष्ठ मर्यादा यांची वजाबाकी करायची, ते अंतर. चला आता आपण पहिली श्रेणी अभ्यासणार आहोत, वैयक्तिक श्रेणी. वैयक्तिक श्रेणी या पद्धतीने आपण आता शतमक काढणार. उदाहरण दिलेलं आहे सोडवून. खालील माहितीवरून 40वे शतमक काढा. P40, 40वां शतमक काढायचे. आता माहिती काय काय दिलेली आहे, संख्या दिलेल्या आहेत 10, 15, 8, 16, 19, 11, 12, 14 आणि 9. एकूण किती संख्या दिलेल्या आहेत? 9 संख्या दिलेल्या आहेत. आता रीत काय आहे तर प्रथम माहिती चढत्या क्रमाने मांडा. मग सर्वात लहान संख्या आहे 8 आणि सर्वात मोठी आहे 19. आपण या क्रमाने संख्या मांडून घेतल्या. 8, 9, 10, 11, 12, 14, 15, 16 आणि 19 या एकूण संख्या आहेत 9. आता सूत्र घेतलेलं आहे आपण P40 बरोबर कंसाच्या बाहेर 40 आहेत, कंसामध्ये n अधिक 1 तर 9 अधिक 1 केले आपण, छेद 100च्या पदाचं मूल्य. पुढची पायरी P40 बरोबर, आता इथे मध्ये गुणिले चिन्ह आहे, 40 गुणिले कंसात 10 अंश छेद 100च्या पदाचं मूल्य. पुढची पायरी P40 बरोबर 40 गुणिले 10, हा गुणाकार केला आहे पहा इकडे, छेद 100च्या पदाचं मूल्य. हे गुणोत्तर सोडवलं तर 400 छेद 100 या पदाचं मूल्य. आता पहा पुढची पायरी P40 म्हणजेच चौथ्या क्रमांकाची संख्या 11 येते. P40 याचं उत्तर 4 आलं ना, 4 उत्तर आलं, याचा अर्थ चौथ्या क्रमांकाची संख्या 11 येते. ती आपल्याला पाहूया आपण. चौथ्या क्रमांकाची संख्या इथे पाहायची, 1, 2, 3 आणि ही 4. चौथ्या क्रमांकाची संख्या आली 11, म्हणून 40वे शतमक आहे 11. 4 हे उत्तर येत नाहीये, याचं उत्तर 4 नाहीये, 4 आलं उत्तर पण त्या क्रमांकाची संख्या शोधायची आहे. पुन्हा पाहूया आपण. पहा याचं गुणोत्तर जे आहे, ते 4 आलेलं आहे याचं गुणोत्तर. हां, मग 4च्या क्रमांकाची संख्या शोधायची, ती आहे 11, म्हणून P40 बरोबर 11, 40वे शतमक आहे 11. अशा पद्धतीने वैयक्तिक श्रेणीच्या सहाय्याने शतमक काढता येते. अगदी सोपी पद्धत आहे.
आता पहा, दुसरं एक उदाहरण घेतलेलं आहे. इथे उदाहरणामध्ये खालील माहितीच्या आधारे 85वे शतक म्हणजे P85 काढायला सांगितलेलं आहे. आता काढायचं, संख्या दिलेल्या आहेत 79, 82, 36, 38, 51, 72, 68, 70, 64 आणि 63. आता संख्या किती आहेत एकूण? एकूण संख्या आहेत 10. आणि प्रथम काय करायचं आहे, त्याचा चढता क्रम लावायचा. सर्वात लहान संख्या आहे 36 आणि सर्वात मोठी आहे 82. हा क्रम, हा चढता क्रम लावून घ्यायचा असतो आपण. मग एन किती आहेत? 10. आता पुढची पायरी आपण पाहूया. आता विषम एन आलेले आहेत. पुढची पायरी दिलेली आहे P85 कंसाच्या बाहेर 85 अंशस्थानी एन अधिक 1 छेद 100च्या पदाचे मूल्य. पुढची पायरी 85 कंसामध्ये एनची किंमत लिहिली 10 अधिक 1 छेद 100च्या पदाचं मूल्य. हे गुणोत्तर पुढे सोडवत सोडवत जायचं. इथे 85 10 1 11 छेद 100च्या पदाचे मूल्य. आता पहा, इथे पॉईंटमध्ये उत्तर आल्यामुळे कसं सोडवायचं आपल्याला. P85 बरोबर हे 85 घेतले आणि ह्याचं गुणोत्तर 11 छेद 100चं आलं 0.11, 0.11 आलं च्या पदाचे मूल्य. म्हणजेच याचं गुणोत्तर सोडवलं तर P85 बरोबर 9.35 येतं. याचं गुणोत्तर सोडवा तुम्ही च्या पदाचे मूल्य. म्हणजेच काय, याचं उत्तर 9.35 या पदाचे मूल्य. याचा अर्थ नवव्या पदाचे मूल्य अधिक 0.35 आहेत त्यात. म्हणजेच काय, तर दहाव्या पदाचे मूल्य वजा नवव्या पदाचे मूल्य असं करावं लागेल. P85 बरोबर 79 अधिक 0.35, जे 79 मागच्या त्या नवव्या पदाचं मूल्य आपण घेतलं आणि 82 वजा 79. आता आपण पुढची पायरी पाहूया. P85 बरोबर 79 अधिक 0.35 गुणिले 3, याचं उत्तर वजाबाकी केली ते आलं 3. पुढची पायरी P85 79 अधिक 1.05. पुढे P85 बरोबर येत आहे 80.05, म्हणजेच 85वे शतक आहे 80.05, 80.05. आता आपण इथं नवव्या पदाचं मूल्य, दहाव्या आणि नवव्या पदाचं मूल्य काय आहे ते पाहूया. आता इथे आपण ज्या क्रम लावला होता नवव्या पदाचं मूल्य हे आणि दहाव्या पदाचं मूल्य हे, याच्यामध्ये आपलं उत्तर आलेलं आहे. हे नवव्या पदाचं मूल्य आणि दहाव्या पदाचं मूल्य, त्या संख्या आपण तिथे घेतलेल्या होत्या 79 आणि 82. पहा इथे घेतल्या होत्या हे 79 आणि 82 हे दोन्ही इथे त्या नवव्या आणि दहाव्या पदाचं मूल्य, दहाव्या पदाचं मूल्य आणि नवव्या पदाचं मूल्य, अशा प्रकारे आपण हे गणित सोडवलं. अशा पद्धतीने जेव्हा विषम एन असले तर पूर्णांक येतो आणि एन जर सम असले तर अशा प्रकारे पॉईंटमध्ये उत्तर येतं. आता तुम्हाला सोडविण्यासाठी एक उदाहरण दिलेलं आहे. खालील माहितीवरून 40वे शतमक काढा. 40वे पण काढा आणि 60वे पण. इथे टाईप करताना थोडं गोंधळ झाला आहे. पी 60ही काढू शकता आणि 40वे पण काढू शकता. संख्या दिलेल्या आहेत पहा, 12, 35, 30, 15, 14, 17, 20, 28 आणि 27. या पद्धतीने तुम्ही मी सांगितलेलं आहे 40वं काढा, 60वं काढा, यापेक्षाही तुम्ही मनाने संख्या घेऊ शकता आणि मधलं कुठलंही शतमक काढून पहा. याचा सराव थोडासा तुम्ही करावा लागेल. लिहून घ्या आणि याचं उत्तर कमेंट बॉक्समध्ये लिहा की तुम्ही 40वं शतमक काढलं तर कोणतं आलं आहे, 60वं काढलं तर कोणतं आलं आहे, 50वं काढा, 37 काढा, कोणतेही शतमक 2 काढा. धन्यवाद. व्हिडिओ आवडल्यास चॅनल सबस्क्राईब करायला आणि बेल आयकॉन दाबायला अजिबात विसरू नका. तसेच व्हिडिओ लाईक करा, कमेंट करा, तुमच्या मित्रमैत्रिणींना शेअर करा. अभ्यासासाठी शुभेच्छा.